बातमी नागपूरमधून. अर्ध्या नागपूर शहरामध्ये उद्या पाणी पुरवठा बंद राहणार आहे. कन्हान जलशुद्धीकरणाच्या शटडाऊनमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. उद्या सकाळी दहा ते शनिवारी दुपारी चार पर्यंत हे शटडाऊन असेल. निम्म्या नागपूरमध्ये उद्या पाणी पुरवठा बंद असेल. उद्या सकाळी दहा ते शनिवार दुपारी चार पर्यंत कन्हान जलशुद्धीकरणाचं तीन तासांचं शटडाऊन असेल. नागपूर महापालिका आणि ऑरेंज सिटी वॉटरच्या विविध दुरुस्तीच्या कामासाठी हे शटडाऊन असणार आहे. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन देखील आता पालिकेने केलेलं आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. नागपूरहून हितेश मेश्राम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. हितेश, नागपूर साठी ही महत्त्वाची बातमी आहे. उद्यापासून पाणीपुरवठा बंद असणार आहे आणि त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सविस्तर.
नक्कीच ते बघितलं गेलं तर जी पाण्याची कामं सध्या नागपूरमध्ये चालू आहेत त्या अनुषंगाने पाईपलाईनची जी कामं जी चालू आहेत त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर अर्धा नागपूर शहर जो आहे तो उद्या पाण्यापासून वंचित राहील. आणि कन्हान जलशुद्धीकरणाचं जे शटडाऊन जे नियमितपणे करण्यात येते ते ते देखील नागपूरमध्ये उद्या जे करण्यात येणार आहे आणि त्यामुळे उद्या पाणी पुरवठा जो आहे नागपूरमध्ये तो बंद असणार आहे. आणि उद्या सकाळी दहा ते शनिवारी दुपारी चार वाजेपर्यंत कन्हान जल जल शुद्धीकरणाचं जे काम आहे हे तीस तास जे आहे चालणार आहे आणि त्यामुळे हा शटडाऊन नागपूर महानगरपालिकेकडून जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने नागपूरमधले काही भाग असतील, जसं लकडगंज असेल, सतरंजपुरी असेल, नेहरू नगर असतील, असे एकूण तेहतीस जलकुंभावर जे आहे पाणी पुरवठा नसणार आहे.
अगदी अगदी त्यामुळे पाणी जपून वापरावं लागणार आहे.
त्यामुळे त्या त्या.
धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.